मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास कथा भाग 5. असे सांगून मी घरी आलो. कचेरीत जायची तयारी करायची होती, तरी मी जसं माझ्या लक्षात राहील तसं लिहून काढलं. संध्याकाळी घरी आल्यावर ध्यानाला बसलो. एक तास झाला, पण एक मिनिटसुद्धा असे गेले नाही की मनामध्ये विचार आला नाही. शेवटी मी सोडून दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी मेघाला विचारले, मला नाही जमत मनात एकही विचार न आणता ध्यान करायला.
एका दिवसात कसं जमेल? सराव करावा लागेल. एक उपाय आहे. विचार नाही करायचा तरी विचार येतातच. मग एकाच गोष्टीचा विचार करायचा, म्हणजे दुसरे विचार मनात येणार नाहीत. जसं की आपल्या श्वासावर,
श्वासावर विचार कसा करणार?
त्यावर लक्ष ठेवून आपण जर 30 सेकंद श्वास थांबवून ठेवला तर त्या 30 सेकंदात आपल्या मनात दुसरा विचार येईल का? श्वास कधी सोडतो आहे आणि परत कधी घेतो आहे या व्यतिरिक्त कोणताही विचार मनात येणार नाही. आत्ताच करून बघा. मीही तसंच केलं आणि तेच अनुभवलं. श्वास घेतो आणि सोडतो यावर लक्ष द्यायचं. हळूहळू बाकीचे विचार मनातून निघून जातील आणि श्वास मंदावेल आणि समप्रमाणात तुम्ही श्वासोच्छ्वास कराल. पोहणे हा शरीराचा आणि श्वासाचाही व्यायाम आहे. दुसरा उपाय म्हणजे कोणताही एक मंत्र म्हणायचा. 3 ते 4 मिनिटात मंत्रोच्चाराने मन एकाग्र होईल. हे उपाय तुम्ही करून बघा.
समप्रमाणात श्वास घ्यायचे म्हणजे नक्की काय?
तुम्ही विज्ञानाचे विद्यार्थी आहात म्हणून त्या भाषेत सांगते. विद्युत ऊर्जा ही समप्रमाणात वाहते. इलेक्ट्रॉन्स जसे एका अणूमधून दुसऱ्या अणूमध्ये शिरतात आणि त्याचे ऊर्जेत रूपांतर होते, तसेच श्वास समप्रमाणात घेतल्यामुळे देखील ऊर्जा निर्माण होते आणि हे सगळं ध्यानामध्ये आपोआप होतं. आपल्याला काही वेगळं करावं लागत नाही.
आज मी हे नक्की करून पाहीन.
कमीत कमी 1 ते 2 महिने हे करा, तुम्हाला स्वतःहूनच समजेल. लहान मुलांचं शरीर आणि मन एकरूप असतं, म्हणून त्यांचं मन जसं चंचल असतं तसंच शरीरही सैरावैरा इथून तिथे पळत असतं. जसे आपण मोठे होतो तसं आपलं शरीर स्थिरावतं, पण मन सैरावैरा पळतच राहतं. आपल्या बुद्धीने जर मनावर ताबा मिळवला तरच ते एका ठिकाणी राहतं.
हा ताबा कसा मिळवायचा?
चतुराईने जसे गुळाच्या खड्याला मुंग्या येऊन चिकटतात ना, तसं मनाला आमिष दाखवून एकाच ठिकाणी घेऊन यायचं. त्यासाठी घराची एक जागा निश्चित करायची, रोज त्याच ठिकाणी ध्यान करायचं, कारण आपलं ध्यान झाल्यावरही तिथे ऊर्जा राहते. दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी बसल्यावर आपल्याला ती ऊर्जा मिळते. आपल्याला मंदिरात, गुरुद्वारामध्ये, चर्च किंवा मशिदीमध्ये छान का वाटतं? कारण त्या देवतेचं, महापुरुषाचं अस्तित्व केव्हा ना केव्हा तरी तिथे होतं आणि त्याची ऊर्जा आपल्याला आजही मिळत असते.
मंत्रोच्चार हे देखील ऊर्जा निर्माण करायचे तंत्र आहे.
हो, जसं हवेतील ऊर्जेला पवनचक्की विद्युत ऊर्जेत रूपांतरित करते, तसं आपल्यामध्ये आणि अवतीभोवती असलेल्या ऊर्जेला मंत्रोच्चाराने चालना मिळते आणि ती एका दिशेने वाहते. त्यामुळे आपलं ध्येय गाठायला आपल्याला मदत होते. तुम्हाला ध्यान करताना आलेले अनुभव तुम्ही वहीत नोंद करून ठेवा. थोड्याच दिवसात तुम्हाला स्वतःत फरक जाणवेल. माझ्यामध्ये खूप सुधारणा झाली. वेळेचं नियोजन करायला जमलं. एक व्यवस्थापक म्हणून स्वतःला कचेरीमध्ये सिद्ध करू शकले. मन शांत झालं. कामाचा व्याप मला कमी जाणवू लागला आणि त्याच्यात एकाग्रता वाढली आणि शिवाय निर्णय घ्यायची क्षमताही. वेळेवर आणि अचूक निर्णय घेतल्यामुळे आमची गुणवत्ता वाढली आणि आम्ही चांगल्या प्रतीची घरं उपलब्ध करू शकलो. कालांतराने कंपनीच्या नफ्यात वाढ झाली.
फक्त ध्यान केल्याने इतके फायदे होतात?
तुम्हाला तर याहून अधिक जाणवतील, फक्त ह्यामध्ये खंड पडू देऊ नका.
हो, मी हे आजपासून सुरुवात करेन. तुम्ही मला प्रेरणा दिली.
मी नाही.
माहीत आहे, माझीच इच्छा होती, तुम्ही फक्त निमित्त आहात.
बरोबर.
घरी आल्यावर सगळे लिहून काढले. कचेरीतून आल्यावर हातपाय धुवून ध्यानाला बसलो. श्वासावर लक्ष दिले. विचारांचे प्रमाण कमी झाले. डोळे उघडल्यावर बरे वाटले. लिहिण्यासारखे काही नव्हते, पण प्रसन्न वाटत होते. असे वाटत होते की शरीराचा ताण कमी झाला आहे. मी रोज घरी आल्यावर घरच्या कुठच्याही कामाला हात लावत नाही. फक्त TV, आराम आणि झोप या तीनच गोष्टी करतो. कधी वाटल्यास एखादे पुस्तक चाळतो. आज मी माझ्या कपड्यांना इस्त्री केली. बाबा चकितच झाले आणि त्यांनी अजून 4 कपडे आणून दिले. मी कुरकुर न करता सर्वांना इस्त्री केली. स्वतःमध्ये झालेला सूक्ष्म बदल मला जाणवला. मनातल्या मनात मेघाचे आभार मानले. दुसऱ्या दिवशी मेघाला भेटल्यावर माझे ठेवणीतले प्रश्न काढले.
आपल्याला काय करायला पाहिजे आणि आपण काय करतो?
म्हणजे मला कळलं नाही.
बघा ना, अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेले लोक संगीत क्षेत्रात जातात, जमा खर्च शिकलेले लोक जाहिरात क्षेत्रात, ITमध्ये जातात. एक डॉक्टर वगळले तर बहुतेक जणांचे शिक्षण आणि क्षेत्र निराळे का असते?
साधारण 10वी 12वी नंतर ज्या क्षेत्रात पैसा जास्त त्या क्षेत्रात पालक आपल्या मुलांना जाण्यास भाग पाडतात. कमी गुण असतील तर शिक्षण संस्थेला देणग्या देऊन जागा मिळवतात अथवा परप्रांतात पाठवतात. मग पदवीधर झाल्यावर मुलं नोकरी अथवा व्यापार करतात. काही वर्षांनी मुलांना समजतं की आपलं प्रावीण्य कशात आहे आणि मग ते त्या दिशेला वळतात.
यावर उपाय काय?
पूर्वी आपल्याकडे गुरु शिष्य परंपरा होती. त्यामध्ये मुलांना सगळ्या प्रकारचं ज्ञान दिलं जात होतं आणि त्यांचा कल कशाकडे आहे ह्याचाही विचार केला जात होता. वर्णसंस्था आणि 12 बलुतेदार ही संकल्पना खूप चांगली होती.
वर्णसंस्थेमुळे तर उच्च नीच, स्पृश्य अस्पृश्य यांचा जन्म झाला. मग त्यामध्ये क्रांती येऊन वर्णसंस्था संपुष्टात आली.
गैरसमज आहे तुमचा. पूर्वी वर्णसंस्था कर्मावर आधारित होती. मनुष्याने ती जन्मावर आधारित केली आणि घोळ झाला. ब्राह्मणाच्या मुलाने पौरोहित्यच करायला पाहिजे आणि चांभाराच्या मुलाने बूट चप्पलच शिवायला पाहिजे हे मनुष्याने ठरवलं. पूर्वीपासून मानवी समाजात वर्णाचे 4 विभाग अस्तित्वात आहेत. पहिला विभाग आध्यात्मिक ज्ञान मिळवलेले आणि ते ज्ञान इतरांना देणारे. दुसरे योद्धावृत्तीचे, जे देशाच्या संरक्षणाचे काम पाहतात आणि कायदा व सुव्यवस्थेचे रक्षण करतात. तिसरे व्यापार आणि उद्योग पाहणारे उद्योजक आणि चौथे म्हणजे सेवा करणारे. या चौथ्या प्रकारात बुद्धीचे काम करणारे तसेच शारीरिक सेवेची कामे करणारे लोक येतात. हा वर्ग नोकरी करणारा म्हणून ओळखला जातो. जगात सर्व देशात साधारण ह्याच पद्धतीचं वर्गीकरण असतं. भगवद्गीता सांगते की प्रत्येकाने आपलं कर्म स्वधर्मानुसार नीट समजून घ्यावं आणि पार पाडावं.
माझे काय कर्म आहे हे मी कसे ओळखायचे?
आपण जे काम करतो ते आपलं कर्म. काही न करता सुद्धा आपण कर्म करतो. श्वास घेणं हे देखील एक कर्मच आहे. जे काम आपण उत्तम प्रकारे करू शकतो असं आपल्याला मनापासून वाटतं तेच आपलं कर्म. असं काम केल्याने आपल्याला आनंद मिळतो आणि ते करताना आपण त्यात गुंग होऊन जातो.
दिवस रात्र कशाचंही भान राहत नाही. एखादा बासरीवादक तोंड दुखेपर्यंत बासरी वाजवतो आणि त्यात त्याला समाधान मिळतं. ह्यालाच स्वधर्म असं म्हणतात. ज्यात पैसा जास्त ते कर्म करायला गेलो किंवा दुसऱ्यांचं काम आकर्षक वाटलं म्हणून ते करायचा प्रयत्न केला तर त्यात यश सहसा कधी मिळत नाही. पालकांनी आपल्या मुलांना स्वधर्म ओळखण्यासाठी प्रोत्साहन द्यायला हवं.
अभियांत्रिकी क्षेत्राची निवड केलेली व्यक्ती जर दुसऱ्या क्षेत्रात जात असेल तर त्याचे शिक्षण वाया गेले का?
शिक्षण कधीच वाया जात नाही बरं, ते कधी ना कधी कामाला येतच. पण आपले गुण कशात आहेत हे ओळखणं गरजेचं आहे, कारण त्यातच आपण प्रावीण्य मिळवून आपला आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो. कर्म स्वधर्म करण्यात आनंद मिळतो आणि हा आनंदच त्या कर्माचं फळ आहे.
आनंदाचे फळ मानले तर आपण आपल्या आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करू शकणार? त्याच्या बदल्यात मोबदला तर मिळायला पाहिजे ना?
मोबदला मिळतोच, पण जर त्याची अपेक्षा केली तर आपण त्यात तुलना करतो. मी आणि ती सारखंच काम करतो तरी तिला जास्त पगार, मग त्यातून ईर्ष्या निर्माण होते. आनंदाची तुलना कशाबरोबरही होत नाही. ज्या वेळेस आपण अपेक्षाच करत नाही त्यावेळेस मिळणाऱ्या मोबदल्यात सुद्धा आनंद मिळतो. अपेक्षेप्रमाणे मोबदला नाही मिळाला तर ते काम करण्यातली मजा निघून जाते आणि आपलं प्रावीण्यही. मग आपण फक्त मोबदल्याचे गुलाम होऊन कर्म करतो, ज्यामध्ये आनंदाचा लवलेशही नसतो. थोडंसं काम केल्यावरही आपण थकतो. कधी एकदाचे 6 वाजतात आणि कधी मी घरी परतो हाच विचार मनामध्ये घोळत असतो, हो की नाही?
पण समजा माणसाने त्याचे कर्म केले आणि त्याला काहीच मोबदला नाही मिळाला आणि संध्याकाळी भूक लागली तर माणूस करणार काय? मला महिन्याअखेर पगार मिळणार हे माहीत आहे म्हणून तर मी मन लावून काम करेल ना? मग त्यामध्ये मी मोबदल्याचा गुलाम कसा काय झालो?
तुम्ही बहिर्मुख राहून विचार करत आहात. अंतर्मुख झाल्यावर समजेल की आनंद हाच मोबदला खरा. त्यामुळे आपण समाधानी होतो. हेच समाधान आपल्याला बाकी सर्व सुख आणून देतात. त्यामध्ये आपल्या भुकेचं देखील निवारण होतं.
अंतर्मुख आणि बहिर्मुख विचार करणे म्हणजे काय?
बहिर्मुख विचार म्हणजे सुखाला बाहेरच्या जगात शोधणे. जर मला उद्या सुट्टी मिळाली तर मी सुखी होईन. फिरायला बर्फाळ प्रदेशात अथवा निसर्गात गेलो तर मी सुखी होईन. मनासारखी बायको मिळाली तर सुखी होईन. मोठा गाडी फ्लॅट मिळाला की मी सुखी होईन, वगैरे वगैरे वगैरे. अंतर्मुख विचार केल्यावर समजतं की सुख हे आपल्या आतमध्ये आहे आणि ते मिळवण्यासाठी कोणत्याही बाह्य वस्तूची, गोष्टीची अथवा परिस्थितीची गरज नसते.
पण सुखी अथवा दुःखी व्हायला कोणते तरी कारण लागते ना?
हो, पण ते कारणही आपल्यातच असतं. कोणतीही बाह्य परिस्थिती त्याला जबाबदार नसते.
असं कसं? माझी आजी वारली तेव्हा मी किती दुःखी झालो. त्याला मी कसा जबाबदार?
माणूस जन्माला येणार तर तो जाणारच. ही व्यक्ती या जन्मापुरतीच आपल्याबरोबर आहे ही जाणीव बाळगायची. अनोळखी माणसाची आजी वारली असती तर तुम्हाला दुःख झालं असतं का? नाही ना. तुम्हाला दुःख झालं कारण तुमचं तिच्यावर प्रेम होतं. तिने तुमच्यासाठी केलेले कष्ट तुम्हाला आठवतात, तुम्हाला तिचा सहवास आठवतो आणि तुम्ही दुःखी होतात. उद्या जर मी गेले तरी सुद्धा तुम्हाला दुःख होईल, कारण तुम्हाला जे ज्ञान माझ्याकडून मिळतं ते मी देते असं तुम्हाला वाटतं. पण जर तुम्हाला पटलं ते मी नाही देते तर मी गेल्यावर तुम्हाला दुःख होणारच नाही. म्हणून मी नेहमी म्हणते, आपण फक्त विचारांची देवाणघेवाण करतो, करता करविता कोणीतरी दुसराच आहे जो सदैव आपल्यासोबत असतो. तो आपल्याला कधीच सोडून जात नाही, कोणत्याही जन्मी कोणत्याही क्षणी.